बदलापूरचा सावरकर उड्डाणपूल वाहतूक कोंडीचा केंद्रबिंदू, नागरिक त्रस्त, प्रशासन उदासीन. बदलापूर शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणारा एकमेव मार्ग म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल. मात्र या पुलावर गेल्या काही महिन्यांपासून दररोज वाहतूक कोंडी होत असून ही समस्या केवळ सकाळी आणि संध्याकाळीच नव्हे तर दिवसभर कायमस्वरूपी भेडसावत आहे. या उड्डाणपुलावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत असून नागरिकांना उन्हातान्हात, पावसात आणि धुरकट हवेमध्ये अडकून बसावं लागतं. ट्रॅफिक पोलिसांची उपस्थिती असूनही ही वाहतूक कोंडी आटोक्यात येताना दिसत नाही आणि प्रशासनाकडून यावर कुठलीही ठोस उपाययोजना केली जात नाही, हे विशेष लक्षवेधी आहे. बदलापूर शहर वेगानं वाढतं आहे, रहदारीचा दबाव वाढतो आहे, मात्र पूर्व पश्चिम जोडणारा फक्त एकच मार्ग असल्यामुळे संपूर्ण वाहतूक व्यवस्था या एका पुलावर अवलंबून राहिलेली आहे. परिणामी या पुलावर झालेल्या अडथळ्यांचा फटका संपूर्ण शहराला बसतो. या पार्श्वभूमीवर अनेक नागरिक प्रश्न उपस्थित करत आहेत की बदलापूर पूर्व पश्चिमेला जोडणारा आणखीन एक मार्ग आवश्यक नाहीये का? अशा दुसऱ्या पर्यायी मार्गाची नितांत गरज आता जाणवत आहे. तो मार्ग उभारल्यास सध्याची वाहतूक समस्या बरीच अंशी कमी होऊ शकते आणि नागरिकांच्या त्रासात मोठा दिलासा मिळू शकतो. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन दीर्घकालीन उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. अन्यथा वाढती वाहतूक आणि अकार्यक्षम नियोजन यामुळे बदलापूरकरांचा रोजचा प्रवास अधिकच कष्टदायक ठरत राहील.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.